नमस्कार मित्रांनो, अजित पवार फक्त कागदावरच बीडचे पालकमंत्री असतील, काय आहे ही बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमीच्या. महायुतीच्या सरकारने शनिवारी 18 जानेवारी पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली. यामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पदाची जबाबदारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील राजकारण चांगलंच तापलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर आणि वाल्मिक कराड खंडणीच्या प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद देण्यात येऊ नये अशी मागणी बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदारांनी केली होती. यावरून आरोप प्रत्यारोप बीडचं राजकारण ढवळून निघालं आहे. यानंतर अखेर बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलं आहे. मात्र यावरून आता माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हल्लाबोल केला आहे. अजित पवार हे फक्त कागदावरच पालकमंत्री असतील आणि दुसरं कोणीतरीच कार्य करील असा आरोप इम्तियाज जलील यांनी केला आहे. इम्तियाज जलील नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद वर्णी लागली. हे एक राजकीय खेळी आहे. अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्ह्याचं देखील पालकमंत्री पद आहे. खरं तर पुणे एवढं मोठं शहर आहे, त्यामुळे पुण्याचं पालकत्व सांभाळणं म्हणजे एवढं सोपं नाही. मात्र असं असतानाही पुणे जिल्ह्याबरोबर अजित पवार यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं. त्यामुळे अजित पवार हे फक्त कागदावरच पालकमंत्री असतील असं कोणीतरी आणि दुसरंच कोणीतरी कार्य करतील. हे सर्व लोकांच्या डोळ्यात धूळ फेकल्यासारखं काम करत आहेत अशी टीका इम्तियाज जलील यांनी केली आहे. बीड जिल्ह्यात सर्वात जास्त क्राईमच्या घटना घडत असल्याचं चित्र दिसून येत आहेत. या ठिकाणी अशा पद्धतीने गुन्हेगारांच्या टोळ्या आहेत, वाळू माफिया आहेत, हे सर्व माहीत आहेत. मात्र प्रश्न असा आहे की हे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना का माहीत नसतं, पोलिसांना का माहीत नसतं, प्रशासनाला काही माहीत नसतं? महाराष्ट्रात सध्या जे काही घडत आहे त्याला सरकारचं संरक्षण आहेत का असा प्रश्न पडतो, असंही इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेचा तपास सरकार गंभीर्याने घेत असं वाटत नाहीत का? कारण जे त्या घटनेशी संबंधित लोक आहेत ते सरकारशी जोडले गेले. आता लोक एका वाल्मिक कराडला टार्गेट करत आहेत, पण माझं म्हणणं आहे की महाराष्ट्रात असे अनेक वाल्मिक कराड तयार झाले आहेत ज्यांना सरकारचं संरक्षण आहे, ज्यांना पैसा पुरवण्यात येत आहेत. कारण एका माणूस त्याला पोलिसांची भीती नसते, प्रशासनाची भीती नसते, न्यायप्रणालीला मानत नाहीत, मग त्याला कोणाचं संरक्षण आहे असा सवाल इम्तियाज जलील यांनी केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.